नमस्कार. माझी तुझी रेशीमगाठ या मालिकेतून घरघरात पोहोचलेला अभिनेता श्रेयस तळपदेबाबत सोशल मीडिया अकाउंटवर एक खोटी पोस्ट जोरदार व्हायरल होत आहे. या पोस्टमध्ये अभिनेत्याच्या मृत्यूची खोटी बातमी आहे. ही बातमी पाहून श्रेयसच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. श्रेयस तळपदेला या फेक न्यूजची माहिती मिळताच अभिनेत्याने आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवर याबद्दल एक पोस्ट शेअर केली आहे. तसेच तो जिवंत, आनंदी आणि निरोगी असल्याचं सांगितलं आहे. यासोबतच अभिनेत्याने आपल्या चाहत्यांचे देखील आभार मानले आहे. मी सर्वांना सांगू इच्छितो की मी जिवंत आहे, आनंदी व निरोगी आहे. ज्या पोस्टमध्ये माझ्या मृत्यूचा दावा केला जात होता त्या पोस्टची मला माहिती मिळाली. मला समजतं की मजामस्करी गरजेची आहे, परंतु जेव्हा त्याचा गैरवापर केला जातो तेव्हा खरं नुकसान होऊ शकतं. जोक म्हणून सुरू झालेल्या गोष्टीमुळे आता अनावश्यक त्रास सुरू झाला आहे. खासकरून माझे कुटुंबीय, माझी काळजी असलेले लोक, त्यांच्या भावनांशी खेळ सुरू आहे. काही लोक खरोखरच माझ्या आरोग्याची प्रार्थना करतात, पण अशा प्रकारे मजामस्करीचा वापर होणे हे हृदयद्रावक आहे. कृपया हे थांबवा, असे म्हणत श्रेयस तळपदे यांनी संताप व्यक्त केला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा अभिनेता आवडतो का? कमेंटमध्ये नक्की कळवा.